आणि त्याचबरोबर सर्वात महत्वाचं, कला, क्रीडा, शिक्षण या सर्वांना राजाश्रय देणारे, क्रीडा प्रकारापैकी मल्लविद्या म्हणजे कुस्ती, कुस्तीला जगभर पोहोचवणारे छत्रपती शाहू महाराज. खासबाग मैदान, मोतीबाग मैदान कोल्हापूरचं जर बघितलं, कोल्हापूर संस्थांची स्पेशालिटी किंवा तुम्ही जर कोल्हापूरला गेला सहलीसाठी म्हणून तर काय बघता सांगा मला? शालिनी पॅलेस, न्यू पॅलेस, बरोबर? रंकाळा तलाव, बरोबर आहे ना? आणि काय बघता सांगा बरं? बरोबर आहे. तर सर्वात महत्वाचं कोल्हापूरची जी वैशिष्ट्य आहे त्यापैकी शाहू मार्केट यार्ड जे तयार केलं गेलं, शेतकऱ्यांच्या मालाला दर मिळावा आणि शेतकऱ्यांचा माल जिथं विकला जातो त्या ठिकाणी त्याला बाजारपेठ मिळावी यासाठी शाहू मार्केट यार्डाची स्थापना केली. मुलांनो, आजही आपण बघतो शेतकऱ्याला माल विकावा लागतो, अगदी जिथं कचरा आहे अशा ठिकाणी बसून तो स्वतःचा माल विकतो आणि चपलासारख्या वस्तू एसी दुकानामध्ये विकल्या जातात. शेतकऱ्याचे हे जे म्हणजे खंत आहे की शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळणं आणि त्यामुळे त्यांनी त्या काळामध्ये शाहू मार्केट यार्डाची स्थापना केली, तिथे गुळाचे सौदे होतात. मुलांनो, कोल्हापूरचा गुळ हा जगभर प्रसिद्ध आहे त्याच्या क्वालिटीसाठी. कोल्हापूरचे चप्पल, कोल्हापुरी चप्पल सुद्धा जगभर प्रसिद्ध आहे. म्हणजे स्पेशालिटी किंवा ब्रँड निर्माण करणं आणि अशा राज्याची निर्मिती की जिथे सर्वसामान्यांना आपला न्याय हक्क मागता येत असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणासाठी स्कॉलरशिप पुरवणारे हे राजे ते काय करत होते? शिक्षण घेण्यासाठी जे जे आतुर आहेत त्यांना मदत करत असत छत्रपती शाहू महाराज. बघा, तुम्ही जर शाहू महाराजांचं आत्मचरित्र बघितलं किंवा त्यांचं चरित्र जर बघितलं तर ते साम्य दिसतं. मगाशी सांगितलं गेलं की शाहू महाराज आणि आपले क्रांतीवीरांना. तर सर्वात महत्वाचं जे आज 26 जून आपण दुष्काळी पाणी परिषद जी घेत